उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला आपल्याला मोठ्या प्रमाणात कैऱ्या ह्या बाजारात दिसतात आणि ह्या कैऱ्यांपासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवतोच. तर आज आपण कैऱ्यापासून चटपटीत असा मुरंबा किंवा याला तुम्ही गूळ आंबासुद्धा म्हणू शकता. तर हे पारंपरिक पद्धतीने कसं बनवायचं आणि हे वर्षभर कसं टिकेल ह्यासाठी मी सर्व टिप्स सांगितलेल्या आहे. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुरंबा बनवण्यासाठी मी इथे दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. गावरान कैऱ्या आहेत ह्या आणि ह्या कैऱ्या मी रात्रभर बारा तेरा ताससुद्धा पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या तरी ह्या कैऱ्या खराब होत नाहीत आणि ह्याच्यातला चीक वगैरे हा सगळा निघून जातो. तर मी हे बारा तेरा तास जवळपास हे भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. आता पाण्याने स्वच्छ धुवून ह्या कैऱ्या आपण काढून घेतल्या आहे आणि धुतल्याच्या नंतर कैऱ्या ह्या मस्त अशा पुसून घ्यायच्या आहेत, एकदम कोरड्या. पाणी हे बिलकुल राहायला नाही पाहिजे. तर पाणी राहिलं तर मग मुरंबा आपला खराब होतो किंवा मग मुरंब्याला बुरशी लागते. तर कैरी हे एकदम कोरडी पुसून घेऊन नंतरच कट करायची आहे. तर मी कैरीचं देठ हे कट करून घेत आहे आणि आता आपण हे कैरीचं जे साल असतं वरचं हे काढून घेणार आहोत. तर हे साल मी काढून घेत आहे. अशा प्रकारे चाकूने तुम्ही हे काढून घेतलं तरी चालेल. तर हे पूर्ण साल मी काढून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, याच प्रकारे आपण सगळ्या कैऱ्यांचे साल काढून घेणार आहोत. तर इथे आता मी कैरी ही कट करून घेत आहे मधून. मग मधलं जे कोय वगैरे असते ही निघून जाते. तर त्याच्यामुळे कैरी ही अशी कट करून घ्यायची आहे. तर ही कैरी मी कट केली आहे आणि मधलं जे आहे बी ते हे काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे काढून घेतलं आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या कैऱ्या ह्या कट करून घेणार आहोत. आता मी इथे ही किसनी घेतली आहे आणि ह्या किसनीने आपण ही कैरी ही किसून घ्यायची आहे. तर मस्त मोठे मोठे किस पडतात. तर अशा आपण किसनीने ही आंबा किसून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी हे आंबा असा किसून घेत आहे. तर इथे मी सगळे आंबे हे असे किसून घेतले आहे. बघू शकता मस्त लांब लांब अशी किस हा आंब्याचा तयार झाला आहे. इथे मी गॅसवर आता कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण हा किस टाकून घ्यायचा आहे. तर दोन वाटी किस हा आपण किसून तयार केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, दोन वाटी किस आपण कढईत टाकला आहे आणि दोन वाटी किसला दोन वाटीच गूळ टाकायचा आहे.
तरी हे दोन वाटी भरून मी इथे गूळ टाकून घेत आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर टाकली तरी मुरंबा हा छान तयार होतो किंवा एक वाटी साखर आणि एक वाटी गूळ टाकलं तरी मुरंबा हा खूप टेस्टी असा तयार होतो. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ. तर मग हळूहळू हे गूळ आता मेल्ट व्हायला लागतं. तर हे आपण सुरुवातीला हलवून मिक्स करून घेऊ आणि ह्याच्यावर एक झाकण ठेवून कमी गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे आणि आपण हे मुरंबा घट्ट होईपर्यंत, सुरुवातीला गूळ हे पातळ होतं आणि ते नंतर घट्ट होईपर्यंत शिजू देऊ. बघू शकता तुम्ही इथे गूळ हे मेल्ट व्हायला लागलेलं आहे. आता याच्यावर मी एक झाकण ठेवते आणि हे मुरंबा आपला इथे तयार होत आहे. तर हे बघू शकता तुम्ही शिजला आहे छान आणि जे गूळ पातळ झालं होतं हे आता घट्ट झालेलं आहे. तर ह्याच फॉर्ममध्ये आपल्याला हा मुरंबा तयार करायचा आहे. आता गॅसची फ्लेम ही बंद करायची, कारण खूप जास्ती घट्ट पण आपल्याला करायचं नाही आहे, कारण थंड झाल्यावर ते अजून थोडं घट्ट होतं. तर इथे आपला हा मुरंबा छान तयार झालेला आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यावरच आपण हा एखाद्या बरणीत भांड्यात भरून ठेवायचा आहे. शक्यतो मुरंबा हे काचेच्याच बरणीत भरून ठेवायचा आहे आणि बरणी ही पूर्णपणे कोरडी असायला पाहिजे, तर मुरंबा हा आपला खराब होत नाही. तर त्याच्यामुळे एकदम जे पण आपण भांड्यात आपण काढणार आहोत ते पूर्णपणे स्वच्छ आणि कोरडं पाहिजे. तर बघू शकता मी या काचेच्या बरणीमध्ये मुरंबा हा भरून घेतलेला आहे आणि मुरंबा हा थंड झाल्यावरच काढायचा आहे.